Shri Swami Samarth. Me Shravani, Stitch with Shravani या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत तयार ब्लाऊजवरून आपण ब्लाऊजची मापं कशी टाकायची ते आज आपण पाहणार आहोत. माझ्याकडे हा एक कस्टमरचा ब्लाऊज आहे, त्याच्यावर मी तुम्हाला मापं घेण्याचं दाखवते. हा ब्लाऊज आपण असा ठेवायचा, ही बॅक साईड आहे आणि आता आपण पूर्ण उंची घेऊ. याची पूर्ण उंची आहे. पूर्ण उंची घेताना आपण ही जी टेप आहे ती शोल्डर पट्टी, जिथे शोल्डर जॉईंट होते तिथे ठेवायचं आणि हा जो टक्स आहे कमरेचा भाग तो थोडासा असा ओढून धरायचा आणि आपण माप घ्यायचा. त्याची पूर्ण उंची आहे 13 इंच. ब्लाऊज कोणताही असला, प्रिन्सेस कट, कटोरी किंवा फोर टक्स, तरी माप घेण्याची पद्धत ही सेमच आहे. ब्लाऊजवरून छातीचं माप मोजताना ही आपली लूप पट्टी आहे, ज्याला आपण आय पट्टी पण म्हणतो, ही वाढीव पट्टी असते, ही सोडून द्यायची आणि ती सोडून देऊन आपण तिथे टेप धरून जो काखेमध्ये जो फिटिंगची शिलाई येते, मुंड्याच्या इथली जी फिटिंगची शिलाई असते ब्लाऊजची, ही शिलाईची फिटिंगची आहे तिथपर्यंत मोजायची. मग ही आता आलेली आहे आपली 7.5. मग 7.5 आपण 4 वेळा मोजायचे, 4 भागापर्यंत मोजायचे. हा आपला 7.5 म्हटल्यावर एक भाग झाला ब्लाऊजचा. मग आपण 4 भाग मोजायचे. असे 4 भाग मोजल्यावरती हे 2 भाग झाले 15. 15चं परत एक भाग अजून आपण 2 भाग मोजल्याच्या नंतर पूर्ण छाती 30 इंच येते. मग आपली पूर्ण छाती किती आहे? 30 इंच आहे. 30चा चौथा भाग 7.5 आहे. मग ही आपली छाती झाली 7.5, ही आपली छाती झाली एक भाग. असे आपण 4 भाग मोजायचे, 4 भाग 30 इंच येतो. आता आपण कंबर मोजूया. कमरेकडची ही आता लूपपट्टी आहे. लूपपट्टी कधीही मोजण्यात घ्यायची नाही, ती वाढीव पट्टी असते. ती सोडून आपण टेप धरायची इथे आणि पूर्ण टेप आपण पूर्ण ब्लाऊजच्या कमरेपर्यंत न्यायची. पूर्ण ब्लाऊजच्या कमरेपासून मोजत न्यायची, पूर्ण कंबर मोजायची. आणि आता ती किती येते? 24 येते. हुक पट्टी आपल्याला पूर्ण मोजायची आहे, हुक पट्टी आपल्याला सोडायची नाही आहे, फक्त लूप पट्टी सोडायची असते. ही 24 येते, म्हणजे म्हटल्यावरती या ब्लाऊजची कंबर 24 इंच आहे. कंबर झाली, छाती झाली, पूर्ण उंची झाली आहे. आता आपण हात लांबी मोजू. हात लांबी जिथे आपण शोल्डरला हात जोडतो, हे शोल्डर जोडलेली शिलाई आहे, जिथे आपण शोल्डरला हात जोडतो तिथे टेप ठेवायची आणि तिथून आपण हात लांबी मोजायची. ही 4.25 आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार हात घेऊ शकता, 4चे किंवा आता एल्बो हात आलेत त्यामुळे 10, 9, 10 पर्यंत तुम्ही हात घेऊ शकता. ही हात लांबी आहे 4.25. आणि आता दंडघेर मोजताना आपण ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आणि जिथे आपलं फोल्ड आहे तिथे टेप पकडून जिथे आपली फिटिंगची शिलाई आहे तिथपर्यंत मोजायचं. ह्याचा दंडघेर 5 इंच आहे. 5, आता 5 आपल्याला दंडघेर फक्त एक साईडचा मिळाला आहे. मग 5चा आपण जेव्हा पूर्ण घेतो पूर्ण दंडघेर तेव्हा 5चा आपण फोल्ड करून घ्यायचा, कारण की आपला दंडघेर असा असतो राऊंडमध्ये, त्यामुळे राऊंड करून घ्यायची. पूर्ण दंडघेर 10 आहे, पण आपण जेव्हा फिटिंगचं माप टाकतो तेव्हा आपण असंच टाकतो, मग ते 5 येणार. दंडघेर 5 झालं. आता आपण याचा पुढचा गळा मागचा गळा बघूया. पुढचा गळा ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा. जमल्यास तुम्ही हुक लावून घेऊ शकता, नाही लावलात तरीही चालेल. पुढचा गळा ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचा आणि पुढचा गळा मोजताना ही शोल्डरची जी पट्टी आहे जिथे शोल्डर जॉईंट झालेत मागचा पुढचा, तिथे ठेवायची पट्टी आणि तुम्ही असा टेप ठेवून तुम्ही हा असाही मोजू शकता. 6 आला आहे, असा अंदाज घेऊनही मोजू शकता. ही एक पद्धत झाली. काही जण गळा असा क्रॉसही मोजतात. क्रॉस मोजल्यावर हा 7 येतो. मग जेव्हा तुम्ही कपड्यावरती किंवा पेपर पॅटर्नवरती जेव्हा माप टाकता तेव्हा तुम्हाला असं क्रॉसमध्येच टाकायचं आहे. जर तुम्ही सरळ मोजताय तर तुम्ही सरळमध्येच माप टाकायचं, बॉक्स तयार करून त्यामध्ये गळा टाकायचा. आणि जर तुम्ही क्रॉस माप घेतला आहे तर तुम्ही ब्लाऊज पीसवर टाकताना सुद्धा क्रॉसमध्येच माप टाकायचं आहे. मग क्रॉसमध्ये गळा 7 येतोय. तुम्ही जर सरळ बघितलात तर तुमचा हा गळा असा स्ट्रेट बघितला तर 6 येतोय. आणि जर तुम्हाला असं घेताना नाही जमलं तर तिसरी पद्धत दाखवते. ही टेप तुम्ही अशी क्रॉस करायची, इथे लावायची, ही इथे लावायची शोल्डरच्या पट्टीला, आणि इथे ती सरळ घेऊन अशी लावल्यानंतर हा आपला एक बॉक्स तयार होतो काटकोन. इथे तुमची गळाकडे बरोबर आहे आणि इथून इथेही बरोबर आहे. मग इथे जिथे ती फोल्ड झाली आहे तिथे किती इंच येत आहे तेवढा आपला गळा उंची आहे. ही एक सोपी पद्धत आहे जर गळा तुम्हाला माप टाकता नाही आलं तर. सेम तसंच आपण मागचा गळा बघूया. मागच्या गळ्याचं माप घेण्याची पद्धतही सेम आहे. तुम्ही सेम असंच घेऊ शकता. एक सेम असं की तो 8.5 येतोय, दुसरा असा की तो तुम्ही क्रॉसमध्ये घेऊ शकता 9.5 येतोय, आणि तिसरा असा की तो तुम्ही इथे पट्टी फोल्ड करून या गळ्याबरोबर तुम्ही घेऊ शकता 9 येतोय.
ह्या तीन पद्धती झाल्या. आणि दुसरी पद्धत म्हणजे तुमच्या ब्लाऊजची ही पट्टी किती आहे. जर तुमचं ब्लाऊज मापाचा व्यवस्थित आहे, जर त्यात काहीच तुम्हाला वाढीव करायचं नाही आहे, उंची वाढवायची नाही आहे, सेम जर तुम्हाला उंची ठेवायची आहे आणि सेम जर गळा ठेवायचा आहे, तर तुम्ही दुसरं गळ्याचं माप टाकताना तुम्ही या पट्टीनुसारही टाकू शकता. ही पट्टी किती आहे ती मोजायची, 4 इंचाची पट्टी आहे. मग तुम्ही ब्लाऊजचं माप कटिंग ह्याच्यावर टाकताना, कपड्यावर टाकताना तुम्ही खालून माप तुम्ही 4.5 इंच टाकायचं. म्हणजे ही 4ची पट्टी आहे तर तिथे तुम्ही 4.5 घेऊ शकता. तो आपला तयार गळा होऊन तुमची 4चीच पट्टी ब्लाऊज शिवल्यावरती होते, म्हटल्यावर तुमचा हा गळा परफेक्ट होतो. त्यामुळे ही एक पद्धत आहे की ही गळा पट्टी किती आहे तेवढं माप तुम्ही टाकताना डायग्रामवरती टाकायचं किंवा पीसवरती टाकायचं. जर 4ची पट्टी आहे तिथे तुम्ही 4.5 टाकायचं, 3ची पट्टी असेल तर 3.5 टाकायचं. यानुसार तुमचा ही गळ्याची उंची परफेक्ट येते, तुमची जराही ती मागे पुढे होत नाही. आता शोल्डर आपण <clears throat> प्रत्येक कस्टमरच्या ब्लाऊजची आपण शोल्डर बघायची, शोल्डर पट्टी किती आहे. आता ह्या कस्टमरची फक्त 2 इंच आहे. मग जर त्यांना असाच सेम हवा असेल तर तुम्ही 2 इंचाची ठेवू शकता. तुम्ही डायग्रामवरती टाकताना किंवा कपड्यावरती माप टाकताना तुम्ही 2.5 टाकायचं आहे. शोल्डर पट्टीच्या इथलं माप 2.5 टाकायचे. आपलं काय असतं, एक गळा रुंदी असते आणि पुढे शोल्डर पट्टी असते. मग शोल्डर पट्टीचं माप तुम्ही टाकताना 2.5 इंच टाकायचं, तर ही तुमची 2 इंचाची होते. जर ही 2.5 इंचाची असेल तर तुम्ही 3 इंच टाकायचं कपड्यावर टाकताना माप, तर ती तुमची 2.5 इंचाची होणार. आणि गळा रुंदी, आता ही छाती जर 30ची आहे तर गळा रुंदी तुम्ही 2 इंचाची किंवा 2.5 इंचापर्यंत टाकू शकता. नॉर्मल गळा रुंदी ही 2.5 इंचाची असते, पण जर कस्टमर खूप अंगाने बारीक असेल किंवा खूप छाती कमी असेल, कमी साईजची असेल, 30 किंवा 32 असेल, तर तुम्ही ते माप टाकताना फक्त 2 इंचाचीच गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी 2 इंच आणि पुढे ही शोल्डर पट्टी किती असेल त्यात अर्धा इंच वाढवून पुढे. आता ही 2ची आहे तर साहजिकच मी इथे 4.5 टाकणार, मग तुमची पूर्ण शोल्डर 4.5 येणार. जर ही पट्टी जर तुमची 2.5ची असेल तर पूर्ण शोल्डर 5चा येणार. पण आपली ही जी गळा रुंदी आहे ती 32 छातीपर्यंत 2 इंचाचीच ठेवायची. 34 छातीच्या पुढे गळा रुंदी ही 2.5 इंचाची होते. 34 छातीपासून 34, 36, 38, 40 पर्यंत तुम्ही 2.5 इंचाची टाकू शकता. 40च्या पुढे तुम्ही गळा रुंदी 3 इंचाची टाकू शकता. आणि शोल्डर पट्टी तुमच्या कस्टमरच्या ब्लाऊजच्या ह्या पट्टीवरती डिपेंड आहे की त्यांची त्या ब्लाऊजची पट्टी किती आहे. जर ती जी कस्टमर आहे ती खूप अंगाने असेल, खूप अशी जाडजूड असेल किंवा हेल्दी असेल, तर तुम्ही ही कस्टमर किती जाड आहे त्याच्यावरती किंवा कस्टमरच्या ब्लाऊजवरती गळा शोल्डर पट्टी डिपेंड असते. जर त्यांच्या ब्लाऊजवरती 2 इंच असेल तर तुम्ही 2.5 इंच मापात टाकताना टाकायचे, ब्लाऊजवरती माप टाकताना. आणि जर त्यांची 2.5 इंच असेल तर तुम्ही 3 इंच घ्यायची.
शोल्डर पट्टी. मग आपली गळा रुंदी 2 इंच 30 इंचाच्या ब्लाऊजसाठी आणि 2 इंचाच्या पट्टीनुसार आपण इथे 4.5 घेणार आहोत, म्हणजे 2.5 इंच वाढवून 4.5. मग पूर्ण शोल्डर टाकताना आपल्याला 4.5 टाकायची आहे. ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची हे मी खूप सोप्या आणि साध्या शब्दांमध्ये सांगितलं आहे, खूप सोप्या पद्धतीने दाखवलं आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही मापं घेतला तर तुमची मापं चुकणार नाही.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी.